आज ताय आली बघा राख्या बिक्या बांधायला. काय कर दुडायचं ही काय ताय माहिती का?
राख्या नाही करदुड इथं आता. काय?
माहित नाही? माग सर, माग सर.
काय? ऐ!
जादू जादू.
ए हांची बिंची लय बाबा.
लाग ना.
ए सर मग.
स्टिक सेल्फी स्टिक.
हा देऊ का तुला दाजी, म्हणजे दाजीला देऊ का म्हणलं?
दाजीला होय?
राणा बिना देऊ का?
हा, दाजी की हातात राहून द्यायचा आम्हाला.
हा.
काय शब्द उलटा बिलटा दिसला की टाका टाकायचं.
तुळशीच लग्न लावायचं आपल्याला.
तुळशीचं ना आधी
आहे ते सगळं.
लग्न लावायचं.
माझं लाव दुसरं.
हा.
अगं माझं लाव म्हणलं लगीन आधी दुसरं.
अय, तुझं किती वार लावशील?
तुझं लग्न लावायचं.
काय?
पप्पा, काकीचा बर्थडे आज.
चल मी रांगोळी काढते.
काय?
काकीचा बर्थडे.
काकीचा बर्थडे का? आज तुळशीचं लग्न आहे आणि वहिनींचा वाढदिवस पण आहे. आपल्याला वहिनींचा वाढदिवस करण्यासाठी पूजानं केक आणलाय वाटतं. पूजा केक आणलाय का ग तू?
आणलंय.
कुठे आहे?
फ्रीजला.
दाखव.
फ्रीजला आहे माझ्यापाशी का?
एवढं मग जोरात बोला तुला. हिच्या आता किती वेळा हाणू हिला आता काय कडे. कुठे आहे केक? हा काय ते केक आहे. आज वहिनीचा बर्थडे करायचा. पिहू, अय पिहू, आता पिहू काय करणार आहे इकडं? तुळशीचं लगीन लावणार आहे बघा मस्त पैकी. वाव, पिवळ्या कोण रांगोळ काढतंय या? अगं माझ्या बाबूची रांगोळ किती भारी आहे. हाय कर कॅमेरा एकदा.
तुझ्या बाबूने रेषच मारली अजून तर किती भारी या.
हाय का लय भारी चपाती.
तसंच कर मध्ये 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 करते ते.
सकाळी पण चपाती भारी केली, आता पण रांगोळ काढते. हे काय पिवळ्या, हाय कर कॅमेराला एकदा. लवकर कर, तीन म्हणूस तर. एक, दोन, तीन. काय दिला का पप्पाला कोलून? काय रे बाबू, कृष्णा आपला थांबलाय हे करायला, माळ घेऊन उडवायला. हे रेडीच कावा लगीन लागते आणि कावा माळ उडवते. तेव्हा उदबत्ती जळून गेली पार त्याचे. राहू दे की. चला लग्न लागली का नाही पिवड्या?
अजून नवरी.
नवरे अजून रांगोळ्याच काढते का? नवरे मंडपात. पिवड्या, ए पिवड्या, अगं माझं पिल्लू, अगं माझा झिंगा.
तुझ्या लेकीने बघ किती भारी रांगोळ काढली.
पिवड्या कॅमेराला हाय कर, हाय कर.
तुझं झिंगा नुसतं मध्ये मध्ये करतो. या म्हणा रांगोळ काढायला म्हण की.
पिवड्या का ग या म्हण रांगोळ काढायला या मन बरं पिवड्या.
रांगोळ काढ.
हे पिवडीला बोलायचं येत. व्हिडिओला लाईक करा लवकर लवकर म्हण, लवकर म्हण. व्हिडिओला लाईक करा लवकर. तीन म्हणूस तर एक, दोन, तीन. का ग पिवड्या, दिला का कोले शॉट पप्पाला?
तर चला आता लग्न लाव, फटाकडा उडव. कृष्णा वाढव झाला, उदबत्ती घेऊन बसलाय. काय झालं, राग आला काय?
हा?
राग आला?
झाकून रांगोळीवरती लावली.
ए कृष्णा, उदबत्ती पेटवली का? त्याची उदबत्ती इजली, दुसरी पेटवलं आता त्या.
पूजा खाल्लं त्याला ही झाली कमी, त्याला डबा आणतो.
कुठे उदबत्ती? थांब, लगेच पेटू नको अरे, फटाकड्याला टाइम आहे अजून, लग्न लावायचं, रांगोळ खायची आहे तुझी उदबत्ती इजल.
ए परत थांब. हो, फटाकडे बिटाकडे असले तर आणखी वाजव.
हाय की तो घेऊनच बसलाय तो तिथं.
कुठे?
किती हजार हजार फटाकड्याची माळ आहे ती.
ए लय मोठं सारू नको.
अय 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 अय, मोबाईल उठ की ग बाबू, लग्न लावायचं नाही काय?
ए सर माझ्या. ए झालं का आता ही वाटत कुठं कुठं?
काय एवढं रागाने बघतोय?
तात्या, एकदा रांगोळीकडे नजर टाक.
अरे पिऊनी लय भारी रांगोळ काढली बाबा.
छान आली ना?
पिऊने काढली ना माझ्या बाबूने?
हा, तुझ्या बाबूने काल.
अय माझ्या बाबूने कुणी काढली रांगोळ? अरे बापरे, किती कॉन्फिडेंटली म्हणते मी काढली. हा, कोणी काय म्हणायचं नाही पिवडीला. कोणी काढली रांगोळ?
पिहुनी.
कोणी काढली?
पिहुनी.
बघ किती आहे का तोंड निघते का शब्द तोंडात ना? काय मुग गिळल्यात काय?
ए, तसं तोंडाला हात लावून बसून होती ती. हात काय घालायचा?
काय काय अगं चांगल्या चांगल्या आज चांगला दिवस आहे तरी तू असं हाणेन बरं का हिला.
ते साखर घेऊन ये.
ए, तो फुलपत्रात आहे साखर आणली.
आणली का?
ए चला र, पिवड्या पिवड्या पिवड्या, मोबाईल ठेव, लगीन लावायचे. ठेव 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 ठेव. चला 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 चला, ठेवा. हा, very good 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 दे, गुड दे, गुड दे.
तुळस नवरी आणि कृष्ण नवरा.
Thank you, thank you.
मंगळी असते का मोबाईलला लावायची? हा. नाही येत.
पांडवली ती म्हणायला.
मला येते होय. होय, तिचं शूटिंग काढायचं नाही.
ए, फोटो काढायचा तात्या.
ए ए झालं का?
फोटो काढ म्हणती पूजा.
हो हो, होय, बघ इकडे फोटो काढते बाबा.
आला का?
शंभू त्या पुण्यावाल्याचं चला, ठीक आहे.
हा, तेच की त्याला आंघोळ घालून ती तात्या आंघोळ घालून त्याला हळदी कुंकू लावून ती वस्त्र घालून.
म्हणजे हे कर की पट म्हण की.
लेट मॅन, इकडे फोकस दे. होय.
तो बी खाल्लं.
नाही नाही, तूच कर, नाही तर पूजाला सांग.
देऊ नको कुणाकडे, नाही तर लय हाणीन आता. तिने केलं या.
म्हणजे तो खाल्लंय का?
तुमच्या घरची लक्ष्मी तुम्ही मला कुठं सांगता?
बरं कर तो नाही खाल्लं.
इकडेच फोकस कर, इकडे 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 फोकस कर.
तिथं कुंकू लागले तुझ्या, कर तू. ह्या साईडला, ह्या साईडला.
काय काय झालं?
काय?
माझ्यात व्हिडिओ घेते.
का?
तुळशीकडे तोंड करा.
आता पाठव नका वल्ल करू त्याला.
आहे.
तू काढ माझ, मी काढतो तुझं.
नाही नाही, तिथं तिथं नाही, तिथं नाही, ताटलीत घालायची असती.
हा.
माझ्यावर.
आपला डायरेक्ट तांब्यात.
हा. इकडे बघ की, इकडे बघ, उलट कुठे लावती?
रांगोळी पुसली साडी.
पुसू दे आता काय.
2 दिवस ठेवायची आम्हाला.
आम्ही 2 दिवस ठेवतो त्याला.
तुळशीला लाव.
त्या कडाने झाडून घेणार, पण त्याच्यावर घेणार नाही.
तुळशीला पण लाव.
गाईज, दाखवेल का रे?
समजतंय ना?
पूर्ण लावला, पूर्ण लावला. ते हे आहे काय?
ते लाकूड आहे.
हा हा हा. हे झाला, ते जॉईन कर.
पिवडी बघा ना, पिवडी.
अक्षदा वाटा सगळ्यांना.
अक्षता वाटायला लावा मोबाईलवर.
ए कृष्ण, कृष्णा घे ती.
हा, जरा कृष्णा, अक्षदा बर वाटते मी. हा.
काय?
नाही.
ए लाईटमॅन, फोकस कर ना.
हा.
लाईट फोकस कर ना.
तुळशीची आरती.
अक्षदा.
मंगलाष्टका तुम्ही म्हणा कसं.
मला मला पण द्यायचं. काय साखर आहे का?
साखर नाही का अक्षदा आहे.
तांदूळ, तांदूळ,
व्हेरी गुड.
धर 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 पिवड्या.
तांदूळ, तांदूळ मी आहे.
थांब बाबा, ए थांब.
कोण राहिलं अक्षदाचं?
मध्ये मध्ये करू नको.
अहो, धरणार कोण?
बघ किती
दोघं जण धरतात की
हा?
बचकनीच कुकू घेते.
कोण?
कोण प्रभास तो?
मग लास्ट काही कर.
हा, मंगलाष्टिका लावा
मला लावायचा.
प्रभास तो
मोबाईलला.
चल लाव.
कोण राहिले
मोबाईलवर लावा.
केशव, या इकडं जरा ये.
अक्षदाचं? सगळ्यांनी घेतलं ना?
होता.
धरा की.
ए, आता नाही, आता नाही.
आंतरपाट धरावा लागतो, आंतरपाट धरावा लागतो जरा.
धर.
एक की अंतर पाठ धर
धरा.
खतम केला लागतो.
की.
आंतरपाट धरावा लागतो.
नको अंतर देऊ रे, अंतर पाठ धर. काय चपल्या काढा.
कुठे चपला?
काय काय पाय पडत रानात.
इकडे दे की आम्हाला पण लावते.
ए मंगलाष्टक लावा इथं, चला. ए कृष्णा, फटाकड्याच्या माळांचं.
राहिली हं?
आणि ती बाहेर लावा माळ.
म्हणजे हा
हे
ए चल.
कट कर.
माझ्याकडे ते.
पिवड्याला पिवळा अक्षदा घेतला ना पिऊ, तुला राहिलंय होता त्याच्यात राहू दे थोडा सगळं.
ते त्याच्यावरती एक रे. तुळशीची मग लागते का मग?
थोडा थोडा टाका. धर पिवड्या अक्षदा, धरा टाकायचं. हा हा, लावा चला. हा, असू दे.
थोडकी घ्या, थोडकी घ्या, 2-3 मिनिटाची.
पाच कडवे आली.
हा हा. तुळशी देवाची.
बामणाची दक्षिणा काढून ठेवा, आता सांगतोय.
तुळस
हा.
इकडे दे.
हलवायची नाही म्हणायचं.
ते म्हणायचं काहीतरी.
6 महिने झोपली होती, आता जागी हो, भक्ताचं कल्याण कर.
थांबा की.
6 महिने तुला झोपीतच असते का?
हा, 6
मग आपण रोज
12 महिने म्हण,
महिने झोपली होती.
पाणी बिणी घालतो.
12 महिने म्हण, 12 महिने.
नाही, 6 महिने, 6 महिने झोपली
थांबा थांबा.
तुळशीला धर.
होती, आता जागी होऊन भक्ताचं कल्याण कर.
6 महिने झोपले होते तुळशी आई, तुम्ही आता जागे व्हा आणि भक्ताचं कल्याण करा. आमच्यावर जरा थोडं इग्न बिग्न सरकू द्या माग जरा द्या.
द्या द्या.
आणि बायकोला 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 इग्न माग सरकत
मग नाही मोर सरकू दे मला.
नाही, तेवढंच तेवढंच म्हणायचं असतं.
असतं. बायकोला चांगली सुदबुद्धी द्या. बायको दाखव कॅमेरा बायकोला.
पड पाया, पाय पड.
एक जोडीने पडलं कधी तरी पाया पड पाया बाबा.
पाय पड.
तुझ्या जावं की.
पडा पाया. सगळेजण पाया पडा. झालं की थांब. ए, लावू नको फटाकडे बाळा.
झालं परत.
हे पेटू का?
थांब, आम्हाला बाजूला होऊ दे, मग लावा.
लावा दोघं जुडीन पडा पाय तिथं.
हा, पेटवा. चला.
ए साखर वाटा साखर.
कृष्णाला तिथे ठेवा.
शंभू.
ए धर साखर.
आई, कृष्णाला उचलून तुळशीत ठेव.
राजा, एक फोटो काढता येत आमचा मोबाईल.
ए कृष्ण, ही कृष्ण उचलून तुळशी ठेव. हा, तसं.
आव गुडघा चमक.
अयो अयो अयो, गाडा पिऊचा आमच्या.
तिला पिल्याकडे घेऊन जावं, पिल्याला लय ध्यान होतं, पिऊ नाही काय.
होय. ए पेटवतो का? ए कृष्णा, तू सर बाबा.